शिंगार इचलकरंजीमध्ये राहते. आज मी तुम्हाला सोनुदेवांबद्दल मला काय वाटतं ते शेअर करणार आहे. सोनुदेव म्हणजे मंदिराचं कळस आणि आपण तर फक्त त्या मंदिराची पायरी आहोत. जसं झाड आपल्याला ऊन, वारा, पाऊस, तसंच पशुपक्ष्यांना एक सहारा देतं, तसे आहेत आपले सोनुदेव. आम्ही सोनुदेवांची घरी पूजा अर्चना करतो, आम्हाला खूप छान वाटतं. आज कित्येक तरी गरीब व श्रीमंत घराण्यातील लोक त्यांच्या चरणाशी नतमस्तक आहेत. त्यांच्या चरणावर मस्तक ठेवल्यानंतर एक वेगळं सुख भेटतं. सोनुदेवांना कितीही टेन्शन असो, त्यांची तब्येत कितीही बिघडो, पण आपली स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या भक्तांसाठी रात्रंदिवस वेळ काळ न बघता ते धावून येतात. सोनुदेव म्हणजे आपल्या सुखदुःखाचे भागीदार. सोनुदेव म्हणतात मी देव नाही, पण खरं सांगायला गेलं की त्यांच्या तेहतीस कोटी देव सामावले गेले आहेत. सोनुदेवांचं ते रूप, त्यांचं ते स्मित हास्य, त्यांचा तो चेहरा जणू काय आपल्यासोबत सकासोबत आपल्या विठ्ठलासोबत आहे. आणि अनुभव सांगायला गेले की माझ्याकडे असे खूप सारे आहेत. माझ्या मुलाला लहानपणापासून दवाखाना पण होता, पण मी जसं मठात आले, वारी करायला लागले, तसं आज त्याचा दवाखाना पूर्णपणे कमी झाला आहे. तसंच मी आज इंजिनिअरिंग करत आहे, पण देव म्हणाले इंजिनिअरिंग नको करू, दुसरं काहीतरी ओपन कर, पण मला इंजिनिअरिंगच करायचं होते आणि मी भंडाऱ्यावर देवानं विश्वास ठेवला आणि आज त्यांच्या आशीर्वादामुळे मी इंजिनिअरिंगसुद्धा करत आहे. तसंच तुम्ही सुद्धा भंडाऱ्यावर विश्वास ठेवा, वारी करा. श्री काशीलिंग श्री सिद्ध स्वामी.
गोड तुझे रूप सजले.